नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ I V F सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे, त्याचबरोबर डॉक्टर ओंकार हे दोघंही आपल्यासोबत आहेत. दोन्ही डॉक्टरांचं मनापासून या कार्यक्रमामध्ये स्वागत करते. नमस्ते. मागच्या आठवड्यामध्ये आपण बघितलं की डॉक्टर ओंकार हेंद्रे यांनी आपल्याला सांगितलं की सी पी आरमध्ये त्यांना कशा पद्धतीनं अनुभव मिळाला आणि तो अनुभव आता पुढं जाण्यासाठी किती उपयोगी पडतो आहे. एका वेळेला एका टाईपचेच असं म्हणता येणार नाही, पण एकाच कॅटेगरीमधले अनेक पद्धतीचे पेशंट्स तुम्हाला बघायला मिळालेले आहेत आणि जवळपास हजारो डिलिव्हरीज तुम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत, काही क्रिटिकल ऑपरेशन्स त्या ठिकाणी तुम्ही केलेली आहेत. हा सगळा अनुभव घेऊन तुम्ही आता रंगनाथ हॉस्पिटलमध्ये तुमचं काम बघत आहात. तर हे सगळं करत असताना एक अनुभव तर तुम्हाला भरपूर मिळालेला आहेच आहे, पण त्याचबरोबर मला एक अगदी साधा सोपा प्रश्न असा विचारायचा आहे की ज्या वेळेला एखादी महिला तुमच्याकडं प्रेग्नन्सीसाठी म्हणून येते, म्हणजे प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह आहे नाही आहे तिला काहीच कल्पना नाही आहे, जेव्हा येते पहिल्यांदा तर त्यावेळेचं तुमचं ऑब्झर्वेशन, कारण तुम्ही आत्ता नव्या युगातले असं मी म्हणेन की दोन हजार पंचवीस साल हे आपण बघतो आहोत, तर त्या ह्याच्यातल्या आधुनिक टेक्नॉलॉजीनं युक्त अशा संपूर्ण सिस्टीमबरोबर तुम्ही आहात, तर तुम्ही कशा पद्धतीनं ऑब्झर्व करता ते सगळं?
बेसिकली मॅडम, आता सांगायचं झालं तर आजकालच्या अ, मुली ह्या खूप इंटेलिजंट आहेत.
हं, हं.
त्यांना युरिन प्रेग्नन्सी टेस्ट ज्या त्या घरच्या घरी करू शकतात याची माहिती असते.
बरोबर.
सो बऱ्याच साऱ्या स्त्रिया ज्या गरोदर असतात, ज्यांची पाळी चुकते, ती पाळी चुकल्यानंतर एक दोन दिवसात युरिन प्रेग्नन्सी टेस्ट घरी करूनच मगच हॉस्पिटलला येतात.
हो.
त्यामुळे त्या मी घरी टेस्ट करून पाहिलं, ती पॉझिटिव्ह आली आणि मग मी तुमच्याकडे आले असं म्हणूनच येतात आणि मग आम्हाला तिथून पुढं जावं लागतं.
हं, हं, हं. हं, हं.
युरिन प्रेग्नन्सी टेस्ट ही बेसिकली रक्तातलं एक संप्रेरक असतं जे बाळ बाळ जर आपल्याला झालं तर त्याची वाढ आपल्या रक्तात रिलीज करते. जे संप्रेरकाचं नाव आहे बीटा एच सी जी. त्याची लेवल एक पन्नासपर्यंत आली युरिन युरि की युरिन प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येते. आणि हीच गोष्ट जर समजा इवन तुम्हाला पिरियड येण्याच्या तीन चार दिवस आधीसुद्धा रक्तातून बीटा एच सी जीचं प्रमाण कळू शकतं आणि एखादी स्त्री प्रेग्नंट आहे का नाही हे नि ह्याचं निदान होऊ शकतं. आणि ही प्रेग्नन्सी नेमकी कुठे आहे, म्हणजे सरांनी आपल्याला बऱ्याच साऱ्या भागांपूर्वी एक्टॉपिक प्रेग्नन्सीबद्दल माहिती दिली होती.
बरोबर.
तर ही प्रेग्नन्सी पिशवीतच आहे का किंवा गर्भाच्या गर्भनलिकांमध्ये आहे का किंवा ओव्हरीज म्हणजे अंडाशयांवर आहे का किंवा पोटात कुठं आहे का, हे पाहायचं जर कन्फर्मेशन करायचं असेल तर पाचव्या सहाव्या आठवड्यात योनी मार्गातून केलेल्या सोनोग्राफीतून ही प्रेग्नन्सी आपल्याला कळू शकते. सा सहाव्या सातव्या आठवड्यात बाळाचं हार्ट सुद्धा दिसू शकतं, म्हणजे हे ही प्रेग्नन्सी पुढे जाऊ शकेल याचं निदान होऊ शकतं.
हं, हं.
बट ही सगळी तंत्रज्ञानं आहेत ही गेल्या एक पंधरा वीस वर्षातच आली आहेत. बाबांनी जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा ह्यातलं काहीच नव्हतं.
हो.
त्यामुळे मला असं विचारावंसं वाटतं बाबांना की तुम्ही जेव्हा शिकत होतात एक पंचेचाळीस वर्षांपूर्वी तेव्हा तुम्ही काय करायचा? कारण मला हे नेहमी प्रश्नच पडतो की आम्ही लगेच पेशंटला पाठवतो युरिन प्रेग्नन्सी टेस्ट आणायला, पॉझिटिव्ह येते आणि मग पुढे आम्ही जातो. तुम्ही काय करायचं?
खरंय, खरंय.
नाही, आता जेव्हा आता सम माझं म्हणजे एम बी बी एस झालं एकोणीसशे ऐंशीला, तर साधारण एक्क्याऐंशी ब्याऐंशीच्या दरम्यान कधीतरी त्या काळामध्ये म्हणजे युरिनची ॲग्लुटिनेशन टेस्ट सुरू झाली, लॅटेक्स ॲग्लुटिनेशन टेस्ट सुरू झाली.
हं.
म्हणजे ते पण मला वाटतं त्याच्या पण नंतर झाली. सुरुवातीला क्लिनिकल एक्झामिनेशनद्वारे हे म्हणजे तपासायचं तपास होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला सांग शिकवलं असायचं सर्विक्स म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचं ब्लूइश डिस्कलरेशन ऑफ सर्विक्स. आता ते ब्लू कधी मला काय दिसलंच नाही खरं सांगायचं तर, पण ते ब्लूइश डिस्कलरेशन म्हणायचे, पण कंजेशन तिथे दिसलं की ते ब्लूइश डिस्कलरेशन आपण समजायचं. दुसरी गोष्ट म्हणजे युट्रसची साईज क्लिनिकल, कारण ह्याच्यामध्ये जनन मार्गावाटे तपासणी अगदी रेग्युलरली केली जायची. आज आता तुमच्या लोकांना हे स्पेक्युलम करा किंवा तुम्ही पर वजायनल एक्झामिनेशन करा अशी सांगायची वेळ आलेली आहे. कारण क्लिनिकल एक्झामिनेशनमध्ये बऱ्याच गोष्टी ज्या सोनोग्राफीमध्ये किंवा इवन एम आर आयमध्ये दिसत नाहीत त्या दिसू शकतात, कारण it's a direct visualisation. तर ते ब्लू डिस्कलरेशन झालं. आणि पर वजायनल एक्झामिनेशनमध्ये अशी एक टेस्ट होती की त्या तपासल्यानंतर फंडस आणि गर्भाशयाचं मुख याच्यामध्ये गॅप लागायचा.
हं.
तर हा गॅप म्हणजे हे सगळं म्हणजे तुमच्या बोटांना तुम्हाला म्हणजे ट्रेन करायला लागत होतं की नॉन प्रेग्नंट कंडिशनमध्ये कसं दिसतंय, प्रेग्नंट कंडिशनमध्ये कसं दिसतंय. मग ह्यावरून ग्लोब्युलर फंडस, खालचा सर्विक्स आणि त्याच्यामध्ये असलेली गॅप हे आहे म्हणलं की प्रेग्नन्सी असावी किंवा अस असणार असं आम्ही गृहीत धरून म्हणजे पुढं चालत होतो. आणि मग त्यानंतर ती लॅटेक्स ॲग्लुटेशन टेस्ट आली की ती, पण त्या लॅटेक्स ॲग्लुटेशन टेस्टमध्ये ल्युटिनायझिंग हॉर्मोन आणि बीटा एच सी जी हे दोन्हीचे जे काही चेन्स आहेत ना, त्यातली एक चेन फक्त फरक आहे, पण ते एल एचसुद्धा त्यात पॉझिटिव्ह दाखवायचं आणि बीटा एच सी जी असेल तरीसुद्धा पॉझिटिव्ह दाखवायचं. आणि कालांतरानं beta H G H C G सुरू झालं, पण ते बीटा एच सी जीला ब्लड काढून मुंबईला पाठवायला लागायचं आणि मुंबईचा रिपोर्ट यायचा चार दिवसांनी.
हो.
म्हणजे त्यात म्हणजे समजा जेव्हा अशी म्हणजे एक म्हणजे माझ्या हे म्हणजे पूर्वी मला वाटतं मी सांगितलं, मला आठवत नाही, पण अशी एक केस आली होती की ज्याच्यामध्ये को कोणतंही डायग्नोसिस होत नव्हतं, but she was bleeding bleeding bleeding.
हं, हं. हं, हं.
फक्त एक ओव्हरीवरती सूज आहे म्हणून त्या त्या त्याच्यात अल्ट्रासाऊंडवर रिपोर्ट येत होता. आणि त्यावेळेस बीटा एच सी जी आम्ही पाठवलं मुंबईला, तिसऱ्या की चौथ्या दिवशी मग ते बीटा एच सी जी आलं. मग then we could tell her की बाबा ही तुझी प्रेग्नन्सी आहे आणि ते ओव्हरीमध्ये जे काय दिसतंय is a chronic ectopic pregnancy.
हो.
आणि काय माहिती आहे का की एखाद्या अनमॅरिड मुलीला हे तू प्रेग्नंट आहे, आज तुम्ही डॉक्युमेंटेशन करू शकताय, म्हणजे अल्ट्रासाऊंड आहे, एम आर आय आहे, बीटा एच सी जी ताबडतोब तुम्ही सकाळी पाठवलं की तीन तासानंतर तुम्हाला रिपोर्ट येतो आहे.
हं.
तर ह्या हां आता सगळं Kolhapur मध्ये अवेलेबलच आहे.
आणि हे सगळं Kolhapur मध्ये म्हणजे आता सगळीकडे उपलब्ध आहे. बरोबर.
Kolhapur is a medical hub. आता Kolhapur बद्दल कुणी काय बोलायचं काय कारण नाही.
<laughs>
म्हणजे एकूण एक सगळ्या पद्धतीच्या सर्जरीज, टेक्नॉलॉजीज, ट्रीटमेंट्स ह्या आज Kolhapur ला अवेलेबल आहेत.
टेस्ट आणि हे सगळं.
अगदी म्हणजे कॅ कॅन्सरची हे सुद्धा म्हणजे केमोथेरपी, रेडिएशनपासून ते अगदी साध्या साध्या म्हणजे आजारासाठी सुद्धा, म्हणजे रेअर ज्या काय डिसीज आहेत ह्या डिसीजेससुद्धा शोधण्यासाठी Kolhapur आता हॅज बिकम मेडिकल हब.
हो.
तर ह्या सगळ्या गोष्टीनंतर मग त्यानंतर आम्ही प्रेग्नन्सी आहे असं समजायचो आणि त्यानंतर मग प्रेग्नन्सीची ट्रीटमेंट सुरू व्हायची. आणि त्यानंतर मग युट्रसची साईज कशी वाढते, म्हणजे बारा आठवड्यापर्यंत तरी काय ते कटिबंधाच्या हाडाच्या वरती ते येतच नाही, त्यामुळं ते फक्त बाय मॅन्युअल एक्झामिनेशनमध्येच कळायचं की ह्याची साईज सिक्स वीक साईज आहे, एट वीक साईज आहे, ट्वेल्व वीक साईज आहे.
हो.
याच्यावरून मग ते प्रेग्नन्सी वाढते का नाही बघायचं. नेमकं आत काय चाललं आहे
हे नाही कळायचं.
कधी कळायचं नाही. म्हणजे त्यात काय म्हणजे गर्भमृत आहे, जिवंत आहे किंवा हे फिटल हार्टसुद्धा कळायला जवळजवळ सव्वीस सत्तावीस आठवडे आम्हाला लागायचे. आज या लोकांना सहाव्या आठवड्यात कळतं.
बरोबर. मगाशी ते म्हणालेच की इतक्या लवकर आम्हाला लगेच सगळं हे कळू शकतं.
हां.
बरं, याच्यामध्ये अजून एक विचारायचा प्रश्न असा की टेक्नॉलॉजीचा वापर करत असताना अनुभव हा गेल्या पंचेचाळीस वर्षांचा अनुभव आहे आणि तुमचा आत्ताचा हा चार पाच वर्षांचा अनुभव आहे. प्रेडिक्शनमध्ये कधी चूक होते, गफलत होते किंवा दोघांचं ॲक्युरेट प्रेडिक्शन येतं काय, कसं?
म्हणजे दोघांचे ओपिनियन्स बऱ्याचदा बदल वेगवेगळे असतात.
हं.
बट आता कसं आहे की सरांचा एक्सपिरियन्स खूप जास्त आहे, त्यामुळे आम्ही नेहमी त्यांचं ओपिनियन घेतोच. कारण मेडिकल फील्ड हे असं फील्ड आहे ज्याच्यामध्ये एक्सपिरियन्स खूप जास्त कामाला येतो.
करेक्ट.
कारण अशा काही गोष्टी असतात ज्या आम्ही कधी बघितलेल्या नसतात.
हं, हं.
म्हणजे आता परवा आमच्याकडे एक एक्टॉपिक प्रेग्नन्सीचं पेशंट आलं. पुस्तकाच्या क्रायटेरियाप्रमाणे जायचं म्हणलं तर ते पेशंट तुम्ही मेडिकली ट्रीट करू शकत होता, पण बाबा म्हणले नाही, हिला आत ब्लिडिंग असणार आहे, आपल्याला तिची सर्जरी करायला पाहिजे.
बर.
रात्रीच्या बारा एक वाजता वगैरे आम्ही सर्जरी लॅप्रोस्कोपी केली, आत खरंच ब्लिडिंग होतं. ते जर सोडलं असतं तर आम्हाला रात्रीच्या तीन चार वाजता ती पेशंट शॉकमध्ये जाऊन मग पुन्हा तिला तीन चार ब्लड चढवून मग लॅप्रोस्कोपीच्या जागी आम्हाला ओपन सर्जरी करायला लागली असती, जी पेशंटसाठी सुद्धा घातक, धोक्याची, जास्त धोक्याची, ब्लड चढवायला लागलं असतं.
धोक्याची. हं.
म्हणजे हे सगळे जे काही पुढं होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ह्या अनुभवातून येतात, ह्या पुस्तकात नाही मिळत आम्हाला.
हं, हं.
कुठल्याच पुस्तकात हे अनुभव पुस्तकाला हे नाही करू शकत.
बरोबर.
त्यामुळे मेडिकल फील्डमध्ये आम्हाला बाबा आहेत ह्याचा फार जास्त फायदा होतो.
नक्कीच.
नाही, आता त्या केसमध्ये सुद्धा की नाही की एक फक्त फाइंडिंग होतं अल्ट्रासाऊंडवरती की ते बरोबर तिथं म्हणजे टर्बिड फ्लुईड होतं ते बरोबर एका ठिकाणी, म्हणजे त्या गर्भाशयाच्या स्त्रीबीजांडकोशाच्या शेजारी.
हं. हं, हं, हं.
म्हणजे हे ब्लड आहे, म्हणले हे ब्लिडिंग आहे. आत्ता हे फक्त आपल्याला ब्लिडिंग थोडं दिसतंय, पण हे नंतर कालांतर इवन अल्ट्रासाऊंडनी सुद्धा म्हणजे जे सेंटरला आम्ही पाठवतो, आम्ही जेव्हा अशा केसेस असतात तेव्हा we always document. कारण काय माहिती आहे का, उद्या कुणी आपल्यावर ऑब्जेक्शन घेतलं नाही पाहिजे की तुमच्या तुम्ही बघता आणि तुमच्या तुम्ही करता, नाही.
बरोबर.
ऑलवेज, कारण आपल्याजवळ काय आहे, बाप दाखवण्याचं श्राद्ध कर, तर त्यामुळे त्याच्याकडे पाठवलं. तर त्यांनी पण असं डाऊटफुल त्यांनी सांगितलं होतं की has to be ruled out.
बरोबर.
पण ते has to be ruled out ठीक आहे ना, पण इमिजिएट सर्जरी करायची का नंतर, तर ते ब्लीड व्हायला लागल्यामुळे ब्लीड व्हायला लागलं म्हणजे हे नक्की ह्यात हां ते करायला पाहिजे.
ताबडतोब करणं गरजेचं आहे.
म्हणून त्यावेळेस मग आम्ही निर्णय घेतला आणि we could म्हणजे सेव्ह the catastrophe असं आहे ते.
आणि सर्जरी केली. नक्कीच. अनुभव आणि आधुनिकता यांचा सुरेख संगम आपल्याला रंगनाथ हॉस्पिटलमध्ये बघायला मिळतो. आणखीन काही प्रश्नांसह या ब्रेकनंतर पुन्हा भेटतीये.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी I V F म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, दोन सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. चॅनेल बी प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये माझ्यासोबत आहेत डॉक्टर ओंकार हेंद्रे आणि डॉक्टर प्रवीण हेंद्रे.
अ, मगाशी आपण बोलत होतो तेव्हा नव्या जुन्याचा एक छानसा संगम तुम्ही सांगितलात की अ, डॉक्टरांच्या अनुभवाचा कसा फायदा तुम्हाला होतो याबद्दलही तुम्ही अ, सांगितलेलं आहे. अ, जेव्हा एखादी पेशंट येते तुमच्याकडं आणि ती प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह असते, जेव्हा आपण म्हणतो की येस she is carrying, तर अ, त्याच्यानंतर पुढचे जे काही महिने असतात तर ते आता आधुनिक अ, मेडिकल शास्त्रानुसार तुम्ही कशा पद्धतीनं ट्रीट करता त्यांना?
जसं की मी तुम्हाला सांगितलं की एखादी स्त्री आमच्याकडे प्रसूतीपूर्व तपासणीसाठी जेव्हा येते तेव्हा प्रत्येक व्हिजिटला आम्ही तिची सोनोग्राफी करून बघतो.
हं.
आता तो गर्भ गर्भाशयात दिसला म्हणजे नव्याण्णव टक्के आमची खात्री पटते की तो गर्भाशयातच गर्भ आहे आणि तो आम्ही आता पुढे वाढवणार.
बरोबर.
फक्त ह्या एक टक्के पेशंट्समध्ये आता असं होतं की आता आपल्याकडे I V एफचं प्रमाण वाढलं आहे आणि आर्टिफिशियल रिप्रोडक्टिव्ह टेक्निक्स म्हणजे बाकीचे पण I U I, super I U I अशा पण गोष्टींचं प्रमाण वाढलेलं आहे.
हो हो.
आणि हे सगळं असताना गर्भाशयाबरोबरच त्याच्याबरोबरच एक गर्भ गर्भाशयात आणि दुसरा गर्भ गर्भाशयाच्या बाहेर म्हणजे गर्भनलिकेत किंवा एक्टॉपिक प्रेग्नन्सी असू शकते, ह्याला हेट्रोटॉपिक प्रेग्नन्सी म्हणतात.
हं, हं.
आणि हेट्रोटॉपिक प्रे प्रेग्नन्सीचं प्रमाण सध्या वाढत चाललेलं आहे. आणि मग अशा वेळी ती बाहेरची प्रेग्नन्सी ही सोनोग्राफीत दिसेलच असं पण काही नाही.
ओ.
कधी कधी तर म्हणजे ती प्रेग्नन्सी आपोआप फुटते आणि मग कळतं की तिला हेट्रोटॉपिक प्रेग्नन्सी होती आणि ह्या वेळेला ती बाहेरचीच प्रेग्नन्सी फक्त काढून टाकून आतली प्रेग्नन्सी सुद्धा वाढवावी लागते.
म्हणजे गर्भाशयातलं मूल जे आहे तर ते वाढवण्यासाठी आपण वातावरण निर्माण करू शकतो आणि गर्भनलिकेमधलं जे आहे
गर्भनलिकेमधलं गर्भ हा तेवढाच काढून टाका काढून टाकावा लागतो शस्त्रक्रियेने.
तेवढाच काढून टाकायचं.
मग हे अशा प्रकारचे पण काही प्रे पेशंट्स असतात. अशा पण केसेस म्हणजे गेल्या आता आम्ही जॉईन करून तीन महिने झाले तर त्यातसुद्धा एक पेशंट आम्हाला अशी बघायला मिळाली की ज्याच्यामध्ये हेट्रोटॉपिक प्रेग्नन्सी होती.
ओ. डॉक्टर, तुम्हाला विचारायचं आहे की हाच प्रश्न आता मी तुम्हाला उलटा विचारते की आत्तापर्यंतचा हा अनुभव आणि मगाशी आपण डिस्कस केलेल्या प्रश्नामध्ये तुमचा अनुभव कसा कामी आला याबद्दलही तुम्ही सांगितलेलं होतं. तर ह्या हेट्रोटॉपिक प्रेग्नन्सीचे तुम्ही तर अनेक रुग्ण बघितलेले असतील.
नाही नाही आता हे परवाचाच पेशंट सांगतो ना की त्या पेशंटला उलटी झाली आणि खूप उलट्या झाल्या आणि ती चक्कर येऊन पडली, म्हणून ती म्हणजे ते दवाखान्यात म्हणजे आणली होती तिला.
हं. बर.
आणि जेव्हा आणलं होतं तेव्हा म्हणजे तिला चालता येतच नव्हतं.
हं.
आणि मग तिला तुम्हाला सांगतो कसं आहे माहिती आहे का की एक्टोपिक प्रेग्नन्सी जी आहे ना, ह्याचं निदान जे आहे हे गायनेकोलॉजिस्टच्या डोक्यात पाहिजे.
ओ.
त्यांनी जर काय ही एक्टोपिक प्रेग्नन्सी असू शकते असा विचार जर केला तरच ते होऊ शकतं, नाहीतर तिला हायपरेमिसिस ग्रॅव्हिडम आहे ग्रॅव्हिडेरम आहे, तिला हे करा, काय म्हणतात त्याला, सलाईन लावा, हे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे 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 होऊ शकतात.
हं, हं.
आणि तसंच मग आमच्या या मुलांना वाटलं की आता ते असेल, तर फक्त टॅकीकार्डिया होता, म्हणजे त्याला पल्स रेट जास्ती वाढला होता आणि ती प्रेग्नन्सी हायपरेमिसिसच्या व्यस्त प्रमाणामध्ये तिला म्हणजे ॲनिमिक दिसत होती. आणि पोटावर हात ठेवला की ते कळतं की हे this is surgical abdomen.
हं, हं.
म्हणजे हे नाही, she has to be explored, त्यात काय प्रश्न नाही. अल्ट्रासाऊंड म्हणलं, अल्ट्रासाऊंडला परवाच अल्ट्रासाऊंड सेंटरला जाऊन आलेली आहे आणि तिची तिचा गर्भ गर्भाशयामध्ये चांगला वाढतो आहे. नाही म्हणलं हे हे there is some internal haemorrhage. Internal haemorrhage जे आहे ना, इंटरनल हिमरेज बऱ्याच म्हणजे कंडिशन्समध्ये होतं.
हं.
त्या कंडिशनमध्ये त्याचे जे प्रेझेंटेशन आहे ते अगदी पेशंट चक्कर येऊन पडतं आहे. एक्टोपिक प्रेग्नन्सीमध्ये तर हे सगळ्यात कॉमनेस्ट आपल्याकडे ही ती कंडिशन आहे. पण असं आपण डिसीव्ह होतो ना, म्हणजे आपल्याला काय वाटतं की आता गर्भाशयातली गर्भ वाढायला लागला आहे आणि ही मॉर्निंग सिकनेस किंवा जे असे म्हणजे काय तिला डोहाळे लागले, वॉमिटिंग, कडक डोहाळे लागले म्हणून ते सगळे लोक म्हणजे असं विचार करून सुद्धा तिला म्हणजे ट्रीट करत राहतात.
बरोबर. हं. कडक डोहाळे लागलेत. हं.
पण तुमच्या डोक्यात हे असलंच पाहिजे की ही एक्टोपिक नाही आहे हे खात्री करून मग पुढं जायचं. आणि then we found it out किंवा हिला एक्टोपिक आहे.
okay. हं, हं.
मग त्या कंडिशनमध्ये तिची इतकी ही होती, काय म्हणतात त्याला, शॉकमध्ये होती की मग आम्ही लॅप्रो शॉकमधल्या पेशंटला लॅप्रोस्कोपी करता येत नाही.
हं.
तर मग त्यावेळेस तिथं ओपन करून तेवढाच भाग तो गर्भाशय जो फुटलेला होता तो आतला रक्तस्राव वगैरे सगळं काढून now she is going on well, त्याचा काय प्रश्न नाही आहे. पण हेट्रोट्रॉपिक प्रेग्नन्सी ही पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे रेअर असायची, पण आत्ता जेव्हा I V F केलं जातं त्याच्यामध्ये एम्ब्रियो ट्रान्सफर जेव्हा होतं,
हं, हं. हं.
एम्ब्रियो ट्रान्सफर गर्भाशयाच्या बरोबर त्याचा एक झोन आहे, त्या झोनमध्येच तुम्हाला सोडायला पाहिजे हे तो गर्भ.
हो.
पण हे कितीही केलं तरीसुद्धा म्हणजे तू तुम्हाला सांगतो की नाही, I V एफमध्ये इतकं इतकं सोपं काहीच नाही आहे. म्हणजे त्या जे एम्ब्रियो आहेत ते एम्ब्रियो ते तुम्ही किती फास्ट जर जास्ती स्पीडने जर काय इंजेक्ट केली
प्रेशर त्याला किती इंजेक्ट करायचं असतं तसं?
तर तो एखादा गर्भ गर्भनलिकेमध्ये शिरू शकतो.
हं.
किंवा समजा तुम्ही अगदी फंडसजवळ म्हणजे गर्भाशयाच्या अगदी टोकाला शेवटच्या टॉप म्हणजे टॉप जे आहे तिथं जर काय इंजेक्ट केला तर तिथून तो गर्भ तिथं गर्भनलिकेत जाऊ शकतो.
हं.
म्हणजे तुम्ही I V F केलं याचा अर्थ फक्त तो गर्भाशयातच तो रुजेल असं सांगता येत नाही, पण उलट ह्या म्हणजे I V F तंत्रज्ञानामध्ये सुद्धा म्हणजे एक्टोपिक प्रेग्नन्सी होऊ शकते. नाहीतर प पूर्वी मलासुद्धा असं वाटायचं की why there should be ectopic pregnancy, आपण जर गर्भाशयामध्ये ते प्रत्यारोपण करत आहोत गर्भाचं किंवा भ्रूणाचं त्या, आणि ते आपण ह्या सगळ्या गोष्टी जसजशा आम्ही पुढं जात गेलो तसतसं ते आमच्या लक्षात आलं.
हं, हं.
आणि त्यामुळं ह्या डोक्यात तुमच्या जर काय तो विचार असला की we have to rule out ectopic pregnancy, तर ते मग तुम्ही पेशंट कॅच करू शकता आणि त्या पेशंटचे पुढचे कॉम्प्लिकेशन्स जे आहेत हे वाचवू शकता. आणि इतक्या म्हणजे महत् प्रयासानं त्या गर्भाशयात तो आता गर्भ वाढलेला आहे. हा गर्भ आता चांगला आहे ना, त्याला म्हणजे आता सगळ्या ह्याच्यासुद्धा ॲनास्थेशियाची जी काही टेक्नॉलॉजी आहे तीसुद्धा त्या ते त्यातली काही ड्रग्स त्याच्यावरती परिणाम न होणारे असे वापरून, म्हणजे कारण ही अर्ली प्रेग्नन्सी आहे, त्याच्यावर न इफेक्ट परिणाम न होणारे ड्रग्स वापरून, अँटीबायोटिक्ससुद्धा न परिणाम होणारे वापरून, म्हणजे तो गर्भ आपल्याला अगदी नॉर्मल बेबी त्याचा आपल्याला देता येतो.
हं, हं, हं. बरोबर. परिणाम न होणारे. हं. क्या बात है! तंत्रज्ञान हे खरं तर खूपच अ, सुधारलेलं आहे, आधुनिकतेकडं गेलेलं आहे. अ, डॉक्टर, मला तुम्हाला एक असा प्रश्न विचारायचा आहे की ह्या आत्तापर्यंतच्या या तीन महिन्यांमध्ये, म्हणजे खरं तर तुम्ही फुल फ्लेज रंगनाथ हॉस्पिटलमध्ये काम करायला लागून तीन महिनेच होत आहेत. तीन महिन्यामध्ये अशी कुठली एखादी केस तुमच्या डोळ्यासमोर आहे का की जी अ, लक्षात राहील तुमच्या आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये?
तशा तर बऱ्याच बरेच पेशंट्स आहेत जे लक्षात राहतील, कारण आत्ता तर आमची सुरुवात आहे.
बरोबर.
बट आता मी तुम्हाला कालचंच सांगतो. काल आमच्याकडे एक पेशंटचं मी सीझर करत होतो. बाळ बाहेर आलं, रडलं, पिडियाट्रिशियनकडे दिलं. त्यानंतर वार येते, वार बाहेर आली. वार बाहेर आल्यानंतर जेव्हा आपण शिवायसाठी गर्भाशय पोटाच्या बाहेर काढतो तेव्हा गर्भाशयाच्या एका साईडला असा टण्णू आल्यासारखं दिसत होता. म्हणलं इथे असंच नुसतं गोल काहीतरी वेगळंच होतं.
हं, हं.
मग आत हात घातला तर हाताला काहीतरी लागत होतं. मग मी म्हणलं की बाबांना बोलवूया. बाबांना बोलवलं, बाबांना विचारलं, बाबा म्हणले तुझ्या हाताला काय लागतंय? म्हणलं मला प्लासेंटासारखं काहीतरी लागतं. तर प्लासेंटा is वार. तर आता बाळाची जी वार असते ही कधी कधी दोन भागांमध्ये असू शकते,
ओके. हं.
म्हणजे त्याला सक्सेंच्युरेट लोब म्हणतात.
अच्छा.
तर हे मी कधीच बघितलेलं नव्हतं. माझी आता एवढी हजार सीझर झाली सी पी आरमध्ये, बट कधीच असं एक एक अख्खा प्लासेंटा एका साईडला आणि दुसरा दुसरा लोब म्हणजे दुसरा त्याचा पार्ट दुसरीकडे, असं मी कधीच बघितलेलं नव्हतं.
आणि एक दुसरा, हां.
आणि हा प्लासेंटा बाहेर आला जो पूर्ण वाटत होता, तरी पण मी मग हात घालून तो लोब पूर्ण बाहेर काढला आणि तो पूर्ण व्यवस्थित प्लासेंटासारखाच एक छोटी वार त्या बाळाची तिथे जाऊन अडकलेली होती.
हं, हं. ओ.
म्हणजे आता बाबा असल्यामुळे आम्हाला असं होतं की इन्स्टंट अनुभव.
जो काय आता आम्ही काय चाळीस वर्ष प्रॅक्टिस केलेली नाही आहे, आमची चार पाच वर्षाची प्रॅक्टिस आहे, बट चाळीस वर्षाच्या प्रॅक्टिसचा आम्हाला इन्स्टंट अनुभव मिळतो. आणि बाबा नसले तरी पण माझी बायको असते, तिला पण एक चार पाच वर्षाचा अनुभव आहे. ती तर ससूनमध्ये केली आहे, तिथे तर म्हणजे सी पी आरमध्ये ठीक आहे, येतात कॉम्प्लिकेटेड केसेस, बट ससूनमध्ये तर इतकं कॉम्प्लिकेशन असतं की ते पेशंट सात आठ दिवस I C यूमध्ये राहून मगच सुखरूप बाहेर पडतं.
हं, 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 हं.
बट हे असं सगळं तिनं केलं असल्यामुळं तिची पण हेल्प होते, बाबांची पण हेल्प होते आणि हा असं म्हणजे ओव्हरऑल अनुभव आहे हा आम्हाला मिळत राहतो.
म्हणजे मला असं म्हणायचं आहे की थोडक्यात की सेकंड ओपिनियन ऐन वेळेला कुणाचं घेऊ हा प्रश्न तुमच्यासमोर येत नाही, कारण फॅमिलीमध्येच तुम्ही तीन तीन डॉक्टर आहात आणि त्यामुळं एकमेकांच्या सल्ल्यानं किंवा एकमेकांच्या अनुभवानं हे तुम्ही सगळं व्यवस्थित करू शकता.
हम्म, हा प्रश्न आमच्या समोर येत नाही. हम्म.
मला असं वाटतंय की अ, अनुभव आणि आधुनिकता यांचा छानसा संगम मी मगाशी जसं म्हटलं तसा रंगनाथ हॉस्पिटलमध्ये आपल्याला बघायला मिळतो आहे आणि यामुळं साहजिकच जे येणारे पेशंट आहेत तर त्यांना जास्तीत जास्त चांगली ट्रीटमेंट मिळेल याकडं हा हॉस्पिटलचा जो अ, एक मोटो आहे की लोकांना चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट मिळावी, तर तो पूर्ण होताना आपल्याला दिसतो आहे. मला असं वाटतं की याच नोटवर आपण आजचा भाग इथंच संपूया. नमस्कार.